प्रधानमंत्री आवास योजनेचा टप्पा क्रमांक दोन सर्व्हिस विलंब करणाऱ्या ग्रामसेवक आणि नांदगाव पंचायत समिती यांच्या विरुद्ध प्रहार संघटनेचे तालुकाध्यक्ष संदीप सूर्यवंशी आणि कार्यकर्त्यांनी दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी नाशिक जिल्ह्याचा नांदगाव पंचायत समितीच्या छतावर जाऊन आंदोलन केले. आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की शासनाने प्रधानमंत्री आवास योजना टप्पा क्रमांक दोन अंतर्गत जालना घरकुलाची आवश्यकता आहे अशा लोकांनी सेल्फ सर्वे स्वतःच करणे ही सेवा शासनाकडून उपलब्ध करून देण्यात आलेली असून ग्रामस्थांनी घरकुलासाठी अर्ज करायचे असतील त्यांनी स्वतः मोबाईलद्वारे करून घ्यावा. सेल्फ सर्व्हिससाठी दोन मोबाईल ॲप आवश्यक असून ते डाउनलोड करून घ्यावे असे सुचवले होते. परंतु काही नागरिकांना घरकुलाची आवश्यकता आहे, परंतु त्यांच्याकडे मोबाईल नाही, ते लाभार्थी या घरकुल लाभापासून वंचित राहत आहे. तसेच नांदगाव तालुक्यातील गोंडेगाव येथील ग्रामसेवक साळुंके आणि दुसऱ्या ग्रामपंचायतची मिलिंद सोनवणे यांनी इमानदारीने गरजू आणि पात्र आवश्यक असलेल्या घरकुल लाभार्थ्यांचा सर्वे केला, परंतु इतर ग्रामसेवकांनी सर्वे केला नाही. त्यामुळे दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी प्रहार शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष संदीप सूर्यवंशी आणि कार्यकर्त्यांनी नांदगाव पंचायत समितीच्या कार्यालयाच्या छतावर जाऊन आंदोलन केले. या आंदोलनाची नांदगाव पंचायत समितीचे ग्रामविस्तार अधिकारी श्री देवरे यांनी आंदोलन करताना दोन दिवसात सर्वे जेवढा होईल तेवढा करू असे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले.
आज प्रहार शेतकरी संघटनेने पंचायत समिती कार्यालयाच्या छतावर जाऊन आंदोलन केलं. सन्माननीय देवरे साहेबांनी त्याबाबतचं लेखी आश्वासन दिले की येत्या दोन दिवसामध्ये हा सर्वे आम्ही जितका होईल तितका आम्ही पूर्ण करायला लावू, परंतु हा दोन दिवसात सर्वे होणं शक्य नाही, कारण ह्या दोनच दिवसापासून ही ग्रामसेवक मंडळी तालुक्यातील कामाला लागली आहे. आणि सर्वप्रथम ज्या तालुक्यामधील ज्या दोन ग्रामसेवकांनी हा सर्वे एकदम इमानदारीने केला आहे की त्यांना गरिबांबद्दल आत्मीयता आहे अशा ग्रामसेवकांनी तो केला आहे. एक साळुंके भाऊसाहेब म्हणून आहे गोंडेगावचे आणि एक मिलिंद मिलिंद सोनवणे आहे, त्यांचा प्रत्येकी पन्नास आहे. एक असे दोघां मिळून नव्याण्णव झाले तालुक्यामध्ये. नव्याण्णव सर्वे जर दोन ग्रामसेवक जर करता तर बाकी ग्रामसेवक का झोपा काढता का? इकडं नांद फक्त यायचं, दोन तीन गावं असतात त्यांच्याकडं, एका गावात विचारलं की आम्ही दुसऱ्या गावात आहे, दुसऱ्या गावात विचारलं की तिसऱ्या गावात आहे. कुठलाही त्यांना गरिबांबद्दल तळमळ नाही आहे. या घरकुल प्रधानमंत्री आवास योजना घरकुल योजनेचा टप्पा क्रमांक दोन याचं मोठ्या उत्साहात शासनाने लोकप्रतिनिधींनी उद्घाटन केलं. याचा पुरेपूर लाभ मिळावा म्हणून लोकप्रतिनिधी प्रयत्न करतात. या तालुक्याचे सन्माननीय आमदार साहेब सुहासअण्णा कांदे यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करून गावातील प्रत्येक गरजू लाभार्थ्याला घर मिळावं अशी त्यांची अपेक्षा आहे. परंतु लोकप्रतिनिधींनी ह्या योजना राबव आणायच्या एवढ्या मेहनतीने आणि त्याच्यावरती हे शासकीय कामचुकार कर्मचारी काम करत नसल्यामुळं पाणी फिरतं. कारण जर समजा दोन ग्रामसेवक सर्वे करता आणि बाकी करत नाही तर मग याचा अर्थच तो होतो की उद्या जर समजा एखाद्या गावामध्ये जर सर्वे झिरो दाखवला गेला आणि कालांतराने जसं हागणदारीमुक्त गाव झालं त्याचप्रमाणे घरकुलमुक्त हे गाव शासन जाहीर करेल. याच्यापासून होणारं जे नुकसान आहे याची जबाबदारी सर्वस्वी या तत्कालीन जे ग्रामसेवक आहे या ग्रामसेवकांची राहील. यदा कदाचित शासनाने जर समजा एक्सटेन्शन दिलं तर अजून यामध्ये सर्वे वाढू शकतो. इतर तालुक्यांमध्ये पाच हजार सहा हजार असा सर्वे झाला आहे. आपल्या तालुक्यामध्ये फक्त साडेआठशे या कालपर्यंतचा डिटेल्स आहे या आणि ह्या शासकीय डिटेल्स आहे, या कुठल्या फेक डिटेल्स नाही आहे. म्हणून माझी सन्मान्य साहेबांनाही विनंती राहील, साहेब याची तुम्ही दखल घ्या. गटविकास अधिकाऱ्यांना काय फरक पडतो नाही पडत त्यांच्याशी आम्ही बोललो, त्यांना काही फरक पडलेला दिसत नाही. या उलट मी सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनाही विनंती करेल, अशा कामचुकार कर्मचाऱ्यांना तुम्ही जिल्हा परिषदेमार्फत शोकास नोटीस काढून यांचं यांनी ज्या काळात काम केलेलं नाही यांचं वेतन वेतन कट करा तुम्ही, हे तर मी सांगेल तुम्हाला यांना. कारण गोरगरिबांबद्दल ज्या कर्मचाऱ्याला जाण नसेल अशा कर्मचाऱ्यांचं तुम्ही वेतन कट करून सर्वसामान्यांना न्याय द्या, हीच आमची मागणी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.